भारतीच्या नागपूर केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाला आजपासून प्रारंभ झालाय. या निमित्तानं आजपासून 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी काल नवी दिल्ली इथं ही माहिती दिली. हा उत्सव देशाचा असून नागरिकांनी त्यात उत्साहाने सहभागी व्हावं असं आवाहन रिजिजू यांनी केलं आहे. दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात आज एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कार्यक्रमात संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वोच्च न्यायालयानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. याच कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते भारतीय न्यायपालिकेच्या वार्षिक अहवालाचं प्रकाशन करण्यात येणार आहे. आजच्या संविधान दिनानिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं घर घर संविधान कार्यक्रमाचा संविधान दिनाचं औचित्य साधून नागपूर विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून उद्घाटन करण्यात आलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचे सचिव विजय वाघमारे आणि उपमुख्यमंत्री यांनी पाठवलेल्या शुभेच्छा संदेशाचं वाचन करण्यात आलं. भारतीय संविधान स्वीकार दिनानिमित्त आज वाशिम शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. यानंतर माजी सैनिकांनी बिगुल वाजवून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सामूहिक मानवंदना दिली. 2008 साली आजच्या दिवशी झालेल्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यातील शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना श्रद्धांजली आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान कार्यक्रम आज आयोजिण्यात आला. आज आपण अशा प्रकारचे हल्ले भारतात होऊ देणार नाही याचा निर्धार करण्याचा दिवस असल्याचं सांगून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. नागपूरच्या हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत एका शाळेची बस उलटल्याचं वृत्त असून यातील सर्व जखमी शाळकरी विद्यार्थ्यांना एम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून सरस्वती विद्यालयाची ही बस असल्याची प्राथमिक माहिती आहे. ही बस सहलीसाठी नागपूरहून हिंगण्याच्याकडे जात होती. अधिक माहिती प्रतीक्षित आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं रेल्वे मंत्रालयाच्या एकूण अंदाजे 7,927 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना काल झालेल्या बैठकीत मंजुरी दिली. यात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या तीन राज्यांमधल्या 7 जिल्ह्यांचा समावेश असलेल्या तीन प्रकल्पांमुळे भारतीय रेल्वेच्या विद्यमान संपर्क जाळ्याचा विस्तार सुमारे 639 किलोमीटरनं वाढणार आहे. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना भारतानं 295 धावांनी जिंकला आहे. दोन्ही डावात मिळून 8 बळी घेणारा बुमरा सामनावीर ठरला. मालिकेत पुढचा सामना 6 डिसेंबरपासून ॲडलेड इथं खेळवला जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.